नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्या चॅनलचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि आपल्याकडेही जर स्वामी अनुभव असतील, स्वामी भक्त, नवीन स्वामी भक्त असतील तर तुम्ही अनुभव मला मेल करू शकता. तर चला मग आज एका स्वामी सेवेकरी ताईंचा अनुभव आहे. त्या ताई त्या ताईंचं नाव मेघा धर्माधिकारी आहे आणि त्या लातूरहून आहेत. त्या ताई म्हणतात की माझा छोटासा अनुभव आहे, पण स्वामींनी मला खूप चांगली प्रचिती दिली. मी स्वामींवर म्हणजे स्वामींना स्वामींची कधी सेवा करत नव्हती, पण जेव्हा स्वामींचा प्रकट दिन असेल, स्वामी पुण्यतिथी असेल, दत्त जयंती असेल, तेव्हाच मी फक्त केंद्रात पारायणाला बसते. पण घरी काही अशी सेवा वगैरे काहीच करत नाही, कारण मला मी मॅरिड आहे, माझं लग्न झालेलं आहे, मला दोन छोट्या मुली आहेत, त्याच्यामुळे मला सेवा करणं शक्य होत नाही. घरातली कामं, सासू सासऱ्यांचं करणं, त्यांचं म्हणजे मिस्टरांचं, ते ते जॉब करतात, मग त्यांचं डबा वगैरे करणं, मुलांच्या शाळेचा डबा करणं, मुलींचं बघणं, म्हणजे अशा खूप घरातली कामं राहतात त्यांना, त्याच्यामुळं सेवा करणं शक्य होत नाही. तर त्या म्हटल्या एक दिवस असंच गेल्या वर्षीपासून म्हणजेच दोन हजार तेवीसपासून मी स्वामींच्या सेवेला लागले. मठात आली, स्वामी प्रकट दिन होता. स्वामी प्रकट दिनाला मी मठात केंद्रात पारायणाला बसले. सात दिवसाचं पारायण राहतं स्वामी प्रकट दिनाचं, तर मी त्या पारायणाला बसले. पारायणाला बसल्याच्या नंतर मला पारायणाला बसतानाच असं वाटायचं की मी बसू का नको, बसू का नको, मला म्हणजे माझी डेट्स तर आलेली, माझी डेट तर जवळ आलेली, मग काय करू मी, माझी डे म्हणजे भीती वाटतेच ना आता की जवळ जर आपल्याला आपली जर डेट माहिती आहे आणि तरीही आपण रिस्क घेतोय तर आपल्याला धडधड होणारच की आपण आता बसलो तर काय होणार काय नाही म्हणून. तसंच त्या ताईंचं झालं, त्या पण पारायणाला बसल्या आणि त्यांना वाटायचं की आता काय होईल काय नाही, काय होईल काय नाही, पण त्यांनी सर्व स्वामींवर सोडून दिलं होतं की स्वामी तुम्हीच बघून घ्या, माझी खूप इच्छा आहे पारायण करण्याची, पण माझी डेट पण जवळ आलेली, आता हे सगळं तुम्ही सांभाळून घ्या. त्यांनी सगळं स्वामींवर सोडलं. स्वामींवर सोडल्याच्या नंतर सात दिवस गेले त्यांचे, सात म्हणजे खूप छान दिवस गेले. स्वामी प्रकट दिनाला आपण समाप्ती आणि सांगता सातव्याच दिवशी करतो आणि दत्त जयंती असते तेव्हा सातव्या दिवशी समाप्ती आणि आठव्या दिवशी आपण सांगता करतो. तसं स्वामी प्रकट दिनाला सातव्या दिवशी त्यांनी समाप्ती आणि सांगता केली. प्रसाद झाला, साडेदहाची महाआरती झाली, म्हणजे समाप्ती आणि सांगतेची महाआरती झाली, महाप्रसाद झाला. त्याच्यानंतर त्या घरी आल्या, घरचं आवरलं वगैरे, पूर्ण दिवस गेला त्यांचा. आणि रात्रीचा पण त्यांनी स्वयंपाक केला आणि स्वयंपाक केल्याच्या नंतर त्यांना पिरियड्स आले.
म्हणजे बघा, पूर्ण सप्ताह पूर्ण सप्ताह स्वामींनी त्यांच्याकडून करून घेतला आणि निवांत रात्री त्यांचे पिरियड्स आले, त्यांची डेट्स त्या आणि त्यांना वाटत पण नव्हतं की हा सप्ताह माझा पार पडेल म्हणून. म्हणजे खूप डेट्स खूप त्यांची जवळ होती, तरी पण पूर्ण सप्ताह पार पडून निवांत त्यांचे पिरियड्स आले. हा खूप मोठा म्हणजे आपल्याला वाटतं की स्वामींनी खूप छोट्या छोट्या गोष्टींचे अनुभव दिलेत, पण ते छोटे छोटे अनुभव यायला पण मनातून श्रद्धा लागते, मनातून विश्वास लागतो, तेव्हा स्वामींचे आपल्याला छोटे छोटे पण अनुभव येत राहतात. तर त्याच ताईंचा दुसरा अनुभव म्हणजे त्या ताई महादेवाला खूप मानतात, महादेवाची पूजा करतात, म्हणजे महादेवाची सेवा करत राहतात, सेवा करतात त्या. तर त्यांनी मुलासाठी मुला त्यांना मुलगा व्हावा म्हणून त्या पारायणाला बसायच्या. तर त्यांना असं वाटाय त्यांना दोन मुली आहेत, तर त्यांना पण वाटायचं की आता आपल्याला मुलगा व्हावा, सगळं चांगलं व्हावं. तर त्यांनी महादेवाची पण खूप सेवा केलेली आहे. त्याचबरोबर त्या आता स्वामी सेवेत पण आलेल्या आहेत. तर स्वामी स्वामींना त्या एकच प्रार्थना करायच्या की स्वामी आता माझी एकच इच्छा आहे की मला मुलगा व्हावा म्हणून. तर स्वामी तेही इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतील त्यांची, ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते. कारण त्या ताई खूप मनाने हळव्या आहेत आणि भोळ्या, साध्या भोळ्या आहेत आणि त्यांना म्हणजे जी काही ती सेवा करतात ती नक्की स्वामींपर्यंत पोहोचते. कारण स्वामी पण समजून घेतात की प्रापंचिक माणूस आहे, घरात खूप कामं राहतात, प्रत्येकाची मनधरणी करायची असते. सासरच्या लोकांना तर म्हणजे प्रत्येकाला मनाला म्हणजे प्रत्येकाच्या मनासारखंच वागलं पाहिजे, तरच आपण सून म्हणून त्यांना आवडत असतो. म्हणून तसंच त्या ताईंचं आहे की ते प्रत्येकाच्या मनाची मनधरणी करतात, प्रत्येकाला जे पाहिजे ते म्हणजे खाण्यापिण्यापासून सगळे कामं करत राहतात, त्याच्यामुळे त्यांना सेवेला टाईम मिळत नाही. तर स्वामी पण समजून घेतात आणि जे काही साधीभोळी त्यांच्याकडून सेवा होते ती स्वामींपर्यंत स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचते आणि स्वामी त्यांची हे मुलाची इच्छा नक्कीच पूर्ण करतील, ही स्वामीचरणी प्रार्थना. तर हा छोटासा ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.